नमस्कार, मी अंतरा, Antara home vlogमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आहे संडे आणि संडेला काहीतरी नॉनव्हेज स्पेशल असतं. तर आज मी बनवणार आहे मासे सुकट, सुकी मच्छी बनवणार आहे. कारण ओली मच्छी तर आता मार्केटमध्ये महागच भेटते आणि पाऊस पडायला लागलेला आहे. तर आता सुकी मच्छी करणार आहे. आणि आम्ही गावाला गेलो होतो तेव्हा खूप सारी सुकी मच्छी मी घेऊन आले होते. तर आज बनवणार आहे त्यातलीच मासे सुकट. तर मासे सुकट म्हणजे चेवणी. आणि चला तर बघूयात कशी बनवायची ही मासे सुकट.
तर ही आहे मासे सुकट. आता ही नीट करून घेतलेली आहे, तिचे डोके काढून घेतलेले आहेत आणि स्वच्छ करून ठेवलेले आहे. जेव्हा गावावरून आणलं ना तेव्हाच उन्हामध्ये सुकून मस्त मच्छी साफ करून ठेवली होती. आता तिला साफ करायची गरज नाही. आता इथे मी त्यासाठी साहित्य करून घेतलेलं आहे. कांदा कट करून घेतलेला आहे, टॅमॅटो, कोथिंबीर आणि दोन मिरच्या स्लाइस करून घेतलेल्या आहेत. आणि आता आपण ही स्वच्छ धुवून घेऊ आणि थोडा वेळ पाण्यामध्ये ठेवून देऊ, जेणेकरून त्याच्यावरची जी खवलं असतील ना ती निघून जातील. तोपर्यंत मी भाकरी टाकून घेते, कारण भाकरी आणि सुकट एक नंबर लागतं. तर इथे मी तांदळाच्या भाकरी करते. आता ह्या वर्षी खूप छान पाऊस पडतोय आणि देवाच्या कृपेने भात चांगलं पिकेल असे आपण प्रार्थना करूयात आणि असाच पाऊस पडत राहायला पाहिजे, कारण भात हे पावसाच्या वरतीच अवलंबून असतं आणि भात पिकलं तर आपल्याला नक्कीच अशा भाकरी खायला भेटतील अशी आशा करू आपण. आणि इथे छानपैकी मी तांदळाच्या भाकरी घालून घेते. आमच्याकडे उकड पिठाच्या भाकरी नसतात, साध्या सिंपल भाकरी असतात. पीठ भिजवून भाकरी थापल्या जातात आणि त्या केल्या जातात. तर इथे मस्तपैकी आता मी भाकरी थापून घेतले आणि आमच्यापुरतं भाकरी करणार आहे. म्हणजे आम्ही तिघंजणं आहोत, तर तिघांपुरतं चार पाच भाकरी बस होतात आम्हाला. आणि या आज भात नसणार आहे, भात डाळ वगैरे नसणार आहे, फक्त भाकरी आणि सुकट असं बेत आहे. तर मस्तपैकी आता आपण भाकरी ह्या शेकून घेते आणि त्यानंतर आपण मग याच तव्यामध्ये सुकट करणार आहोत.
आता आपल्या भाकरी झालेल्या आहेत आणि आपण आता ह्याच तव्यामध्ये आपण मासे सुकट करणार आहोत. तव्यामध्ये केली ना चव एक नंबर लागते. चला तर मग
आता तव्यामध्ये आपण तेल टाकून घेऊयात. दोन तीन चमचे पुरेसं तेल होईल. आणि आता याच्यामध्ये आपण चिरलेला कांदा आणि मिरची टाकून घ्यायचं आणि छान परतून घेऊयात. तर इथे मस्त आता कांदा मी आणि मिरची टाकून घेते. आणि तवा थोडा गरम आहे, कारण मी भाकरी टाकलेली आहे त्याच्यावरती पहिल्या, त्यामुळे तवा तापलेलाच आहे, त्यामुळं कांदा करपण्याची शक्यता आहे. गॅस कमी करायचा आणि मस्त हलवून घेते आता मी. आणि छानपैकी आपली बघा मासं सुकट धुवून घेतली आणि थोडा वेळ पाण्यात ठेवली, त्यामुळे तिचे सगळे खवळे असतात ना वरचे, ते निघून जातात.
इथे आता कांदा छान परतून झाला आहे. आता आपण याच्यामध्ये टॅमॅटो ॲड करूयात आणि मीठ टाकून घेऊयात, कारण टॅमॅटो मग सॉफ्ट होतात आणि आपल्याला चांगली ग्रेव्ही भेटेल याच्यामध्ये. तर इथे मी एक चमचाभर मीठ टाकून घेते आणि छान परतून घेणार आहे. टॅमॅटो आपलं सॉफ्ट करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये ना कांदा खोबऱ्याचं वाटण टाकलेलं एक चमचाभर ग्रेव्हीसाठी, कारण थोडीशी असं ग्रेव्ही टाईप असलं ना तर ते खायला मजा येते, कारण ही मासं सुकट आहे, सुकट नाही. सुकटला नाही मसाला टाकला ना तरी चालतो, पण हे याला थोडंसं टाकला ना तर याला चव एकदम छान येते. आता इथे सुके मसाले टाकले, हळद, लाल तिखट, गरम मसाला, आणि आपण हे छान परतून घेऊयात. आणि आता हे परतून झाल्यानंतर याच्यामध्ये आपली ही धुतलेली मासे सुकट आहे ती ॲड करून घेऊयात. याला अजून काय नाव आहे मला माहीत नाही, कुणाला माहीत असेल तर नक्की सांगा मला कमेंट्स करून. आणि आम्ही तर याला मासे सुकटच बोलतो. आता छान आपण हे परतून घेऊयात. कांद्यामध्ये दोन तीन मिनटं छान परतून घ्यायची, त्यामुळे वशाट वास येत नाही तिचा. आता छान आपली परतून झालेली आहे. आता याच्यामध्ये ना आपण पाणी ॲड करायचं, कारण आपण ग्रेव्ही टाईप बनवणार आहोत, भाकरीबरोबर खायचं आहे तर थोडीशी ग्रेव्ही पाहिजे. यात आता मी ग्लासभर पाणी ओतलेलं आहे, कारण आपली मासे सुकट शिजली पण पाहिजे, कारण ही थोडी जाड असते, बारीक सुकट असते, ते आपण भाजून घेतली आणि कांद्यामध्ये परतली तर ती छान लागते, पण हिला थोडी शिजवून घ्यायला पाहिजे. आता मासे सुकट म्हणजे छोटे छोटे मा समुद्रातले मासे असतात ते सुकवलेले असतात आणि ते त्यालाच मासे सुकट बोलतात. आता याच्यामध्ये मी कोकम ॲड केलेले आहे आणि छान आपण आता एकदा परतून घेऊ. पाणी बघा सुकलेलं आहे, झाकण टाकून मस्त शिजवून घेतलेली आहे आणि आपली आता ही सुकट तयार झाली आहे. याच्यावरती मी छानपैकी आता कोथिंबीर ॲड करते आणि आपली मासे सुकट तयार झालेली आहे. चला तर मग आता जेवायला बसूयात. मी आता ताट वाढून घेते. तर इथे ताटामध्ये बघू शकता मस्त गरम गरम तांदळाची भाकरी आणि त्याबरोबर मासे सुकट, अंडं घेतलेलं आहे, कांदा कापून घेतलेला आहे आणि आपलं मस्त असं ताट संडेचं तयार झालेलं आहे.
ओंकार, कसं झालंय सांग बरं. मस्त आवडलं तुला? छान झालंय.
चला तर मग ओंकारला तर आवडलेली आहे मासे सुकट. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.